फुलं भरपूर लागलेत का ग आता? पण तशीच लागलेत परत येडीवाकडी. का लय दिवस झालेत काय माहिती. आणि तर छकुला घरी एकटीची आहे ना ग छकुला? हां, कुठे गेले सगळे? तू एकटीचे घरी कामाला गेलेत ना. आम्ही आलोय आता, निघायची लगेच परत का थांबू? थांबा. आणि ती सोनबा तुळशीचं मंजुळा. याच्यात हे नाही निघत ग छकुला, बी नाही निघत ग का? पडले त्यातले बी? आहेत बरं का बी याच्यात. नको अगं. वाला शेंगा आहेत का? आहेत आहेत. तुला यायची खाली का थांबणार आहे तू इथं? थांबणार असले तर मला वाला शेंगा तोड. मग शेंगा तोडशील का मला? जाऊ का? बघ ते टम. मनीषा काय तोडायलाच गेली का? नाही, राजा पण गेलाय. काय ग, काय करताय? काय करताय ग? हा, काय चाललंय? काय नाही. हा, काय काय नको. परत एकदा काय करताय? आवाज नाही येत. <laughs> मनीषा कुठे आहे? कोणत्या शेतात आहे? मग चालले आता तिकडच. <laughs> यायचे का तुम्हाला? मी चालले. कोंबड्यांचं खत पांगवायचं काम चालू आहे. काय हा, काय ग? केळी. कोक कोक. ऐ, मस्त असं हिरवगार गवत आहे. राजा, अ राजा, राजा आला, राजा आला, <laughs> राजा आला. बस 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 बस, स्पीड कमी कर. <laughs> आला ना, आला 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 आला. अरे हो हो हो, अरे थांब ना.
राजूबाई, मुंगळी राजूबाई, मुंगळी है ना. लगेच आवाज ओळखीतो. इकडे इकडे चल, इकडे चल, तिकडे जाऊ आजी बाबाकडे. आला आला. लय आनंद होतो राजाला, लय आनंद होतो आहे ना. चल लगेच राजाला कळतं. पाणी चाललंय इथं. चल चला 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 राजू भाऊ. सगळे कांदेच कांदेत. झाला का ते घास कापून? <laughs> कस काय, बरं आहे का? मग तुमच्या लेकाला बघायला. हम्म अयो मुळा मग करणार मरणाचा मोठा झालाय तो.
त्याला तो तो काल पंधरा उद्या पंधरा दिवस होऊन तेव्हा उपटलं होतं आणि परत उपटलंच नाही.
हम्म रविवारी न्यायचं होतं ना, मामा गेलते ना.
गेलं होतं नेलतं थोडं. आणि का मग आलोय आम्ही शिरूरवरून.
कशा रे दवाखान्यात आले त्या? अयो माहितीच नाही. मनीषाला केला होता फोन तर तिने उचलला नाही.
कवर
काय माहिती, छकुलाने छकुलाला केलता, तिला केलता. काय राजा, राजाला मोकार आनंद होता. नाही उड्या मारीत. ए गपरे, उड्या नको मारू, उड्या नको मारू.
एवढं माझं गांडीला चिटकवलं होतं.
अरे त्याला आनंद होतोय है ना राजा, एवढ्या दिवसातून आला महिन्या तर है ना.
महिना काय होता, दीड महिना झाला.
हा गुड्डाच्या लग्नाच्या टायमाला काय सगळे हिरवगार झाले मस्त. काय रोशन, कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय का? यांनी मरणाचे कांदे लावले त्या वर्षी.
अरे कांदच लावले.
हे वावर अख्खं लावलं ना इथून तिथून. मनीषा कुठे आहे?
बरोबर.
अक्काबाई तोडत्यात काय?
काय म्हणला डॉक्टर?
काय डॉक्टर म्हणलाय तरी दिले गोळ्या, रक्त लगेच चेक केली. परत म्हणलं आता एक महिन्यात कोर्स करा.
कोणते त्या बोरा डॉक्टर गेलते का?
हा. लय एक असं इतकं दुखत आहे.
<laughs> तुम्ही आहे नाही तर का? हे राजा पण राजा राजा वर बघा ते तोंड करून. मग कधी आली तू?
दुपारी आले.
किती वाजता? दोन वाजता.
हं.
मी घरी गेलते माहिती का?
हा.
अगं खरंच ते प्रांजलच्या मम्मीला विचार.
हम्म.
हम्म, म्हणले ते अकरा वाजताच गेल्या. म्हणलं कविता तर म्हणली एक वाजता गेली ना, असं कसं काय गड्या?
ते पण एक वाजता आलं आणि लगेच तुला
ए त्या काय म्हणतात? हा या इकडं काय करताय का हो? अहो या, लांबून काढू काय? अरे वा लय भारी आलाय. ओके जा मग, बाय बाय. मनीषा आहे ना इथं मिरच्या खुरपणी चाललेली आहे. ह्या मनीषाच्या सगळ्या मिरच्या आहेत बरं का, है ना ग?
हम्म.
चालले तिचं मिरच्या खुरपायचं काम. कधी तोडायच्या? उद्या.
हम्म.
भरपूर मिरच्या आहेत तरी पाला गळालाय सगळा, है ना ग?
फुलं आले तर आता
हम्म. एवढी
राहिलेलं तोडायचे आता उद्या. एक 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 एक
ह्या तिखट आहे का बिना तिखटवाले?
हे तिखट आहे, तिखट आहे ना हेच.
आणि ह्या तू फोन
हा ना, मग मागून
<laughs> नाही अगं, मग चांगलं येते, लय भारी दिसते माहिती आहे, हिरवंगार. इकडं चांगल्या मिरच्या आहेत ग, ह्या लाईनीला आहेत.
हे तिखट नाही.
हं, तिखट नाही काय?
आता झाले असेल नवीन नवीन नव्हतं काय तिखट काय माहिती.
तर चला आता टमाटर तोडतो आम्ही. हा आहे टमाटरचा बाग,
संपलंय म्हणावं.
संपत आला आहे ना, लय कच्ची कच्चीच आहे आता. उद्या तर नाही, उद्या निघतील का नाही? गेला सूर्य आतमध्ये, मावळला सूर्य. बरंच गावात काढलं ना बाय, तो आल्यापासून एवढं खुरापलं काय.
हा, चार पाच करत राहतो.
ए, आमची मनीषा शेतकरी नाही, वांग्याला नसतील वांगे आता. होय. यांनी लयच कांदा लावलेत ग.
हम्म परवड्यापर्यंत डॅमापर्यंत.
तेच ना बाई. कांदाच कांदा. व्हिडिओ काढू का तुझा तोडताना? मस्त लाल लाल टमाटर. उद्या तोडायचे असतील ना?
हम्म. काढायची म्हणतात उपसून, पण आता हे कसं फेकावं हे एवढं.
पण आहेत ना जरा अजून निघतील ना.
चालते ना अजून एक दोन बाजार.
अं, खिडकी आहेत का?
हम्म. लय निवडायला लागत
हे खाली पण लय पडलं आहे ना आता पहिल्यापेक्षा. मनीषाने भरपूर तोडल्यात. खिडकी झालेत. हा खिडकी आहेत. काय काय लेसी झालेत आहे ना. हा इथून आहे मनीषा. गेली बाई. मी पकडले आता आणि मनीषा तोडते का ग मनीषा?
हम्म.
कसं वाटतंय तुला?
मला मस्त भारी वाटते, टमाटर तोडते.
<laughs> आहेत वांगी पण आहेत. वांगी नाही ना खिडकी?
वांगे आता अजिबात नाही केली.
बरं झालं बाई.
या इकडे इकडे येईन का आता?
अन्नाचं गाणं वे-
मळाला पार बोक्याला मळाली पार मळाला.
रोज अशीच होती.
दादा चहा प्यायची का?
बस.
मान नको इकडे सारखी करू. काय तो हेल्मेट येत आहे.